मंडळीचं मी या छोट्या गावामध्ये या मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यासाठी शिवा सावके यांना सहकार्य केल्याबद्दल मी या भागाचा खासदार या नात्यानं मी आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. शिवा सावके या ठिकाणी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी घोषित करतो आणि या भागातील फक्त ॲम्ब्युलन्स घेणं सोपं आहे, परंतु ते चालवणं कठीण आहे. म्हणून आता ते चालवण्याची जबाबदारी तुमच्या सर्व या मंडळीची, या भागातील मंडळीची आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवा. तीन चार महिन्याच्या आतमध्ये आपण ॲम्ब्युलन्सची व्यवस्था या ठिकाणी करून देऊ. आणि प्राथमिक आरोग्य केंद्र शेलू बाजारचे आमचे सर्व कर्मचारी बांधव या ठिकाणी हे सुद्धा सर्वजणांनी या कॅम्पला भरघोस असं सहकार्य केलेलं आहे. शेवटी.
म्हणून लाभलेले दिगंबर सर सुद्धा या ठिकाणी आले आहे, ज्यांनी या शिबिराला सहकार्य केलं आहे. सोबतच cardiologist doctor Shailesh Jayde sir, Anup Dongre sir, Dhawan Teli sir, Rathi sir, त्यासोबतच समाजसेविका प्रज्ञा मॅडम आणि संपूर्ण स्टाफ या सर्व हॉस्पिटलचं भरपूर सहकार्य लाभलं आहे. आणि आमच्या परिसरात जे हृदयरोगानं त्रस्त रुग्ण आहे त्यांना शोधून त्यांचा योग्य उपचार करणं हा एकमात्र ध्येय वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा एक मंत्र आम्हाला दिलाय, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्याच अनुषंगाने या शिबिराचं आयोजन.
शेलूबाजार येथे महाआरोग्य शिबिर आयोजित. रुग्णसेवक शिवा सावके यांनी ठरवली शिबिर. खासदार निधीमधून एक रुग्णवाहिका देण्याचे आश्वासन. खासदार संजय भाऊ देशमुख व आमदार श्याम खोडे यांची उपस्थिती. पाचशे सात रुग्णांची केली तपासणी. शेलू बाजार पश्चिम विदर्भातील सुप्रसिद्ध रुग्णालयात लाखो रुग्णांवर मोफत उपचार करणारे, अनेक गरजू गरीब रुग्णांना आधार देणारे श्री संत अच्युत महाराज हॉट हॉस्पिटल अमरावती यांचे एकदिवसीय तपासणी शिबिर शेलूबाजार येथे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात गरजू गरीब रुग्णांची बीपी, शुगर, ईसीजी तपासणी मोफत करण्यात आली. या शिबिराचे आयोजक रुग्णसेवक श्री शिवा सावके यांनी केले. शिबिराचे उद्घाटन यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्री संजयभाऊ देशमुख यांच्या शुभहस्ते करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी व समस्त शिवसैनिक उपस्थित होते. सदर शिबिराचे आयोजन प्राथमिक आरोग्य केंद्र शेलूबाजार येथे करण्यात आले होते. सदर शिबिराचे आयोजन करण्यासाठी रुग्णसेवा युवा ग्रुपचे सर्व सहकारी व वाशिम यवतमाळचे खासदार श्री संजयभाऊ देशमुख, वैद्यकीय कक्ष, आमदार श्यामभाऊ खोडे, शिवारोग्यसेना वाशिम जिल्ह्यातील पदाधिकारी होते आणि खासदारांनी एक रुग्णवाहिका देण्याची ग्वाही दिली. यावेळी अमरावती येथील तज्ज्ञ doctor Anup Dongre sir, doctor Dhaval sir, doctor Shailesh Jayde sir, Digambar sir, Pragya madam, Gaurav भाऊ, मंगरुळपीर तालुक्यातील डॉक्टर सुनील राऊत, शिवसैनिक शिवा सावके, संतोष लांबाडे, सचिन डोफेकर, शरद कांबे, अरुण उजवने, खंडूभाऊ अंबोरे, दिनेश लोखंडे यावेळी उपस्थित होते. Mahabharat news Karanja मुख्य संपादक.